Hello,
Hi.
Good morning. मी चुकले. Good afternoon.
Good afternoon.
हा, व्हेरी गुड. आता आपल्याला इंग्रजीचा थोडासा नवीन नवीन अभ्यास शिकायचा आहे.
शुभ दुपार.
शुभ दुपार. व्हेरी गुड. शुभ दुपार वैष्णवी. सगळ्यांना शुभ दुपार. आता आपल्याला इंग्रजीचा मस्तपैकी वाचन कसं करायचंय ते शिकायचं आहे, है की नाही? सगळ्यांना शिकायचंय?
हो.
तुम्हाला येतंय, पण आता मला बघायचंय तुम्हाला येतं का. आता मी फळ्यावर शब्द लिहित जाणार, तुम्ही वाचत जायचे. चालेल?
हो.
रेडी?
हो.
बघू मुलींचा आवाज मोठा येतो का मुलांचा, की सगळ्यांचाच मोठा येतो?
हो.
हा, फक्त गोंगाट नाही करायचं, शिस्तीत वाचायचं. शब्द लिहिल्याच्या नंतरच वाचन करायचं आहे. काय झालं? नीट. कॅट म्हणजे काय रे? मांजर. लय नका ओरडू, सावकाशच बोला. डॉग म्हणजे काय?
कुत्रा.
कुत्रा. एकदा मुलींनी सांगा, एकदा मुलांनी, म्हणजे गोंधळ होणार नाही. डॉग म्हणजे काय?
कुत्रा.
डॉग म्हणजे कुत्रा.
कुत्रा.
आता बघू हा, पुढचं ओळखतं का?
D U O K duck. Duck.
Duck म्हणजे काय रे?
बदक.
डक म्हणजे काय? कसा आवाज करतो? कॅट म्हणजे काय?
मांजर.
कसा आवाज करते? डॉग म्हणजे काय?
कुत्रा.
कसा आवाज करतो? हा, व्हेरी गुड. अरे वाकडे वाकडे गेले माझे अक्षर, आहे ना?
मैं कोई बात
वाचा. कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
नहीं.
Thank you, thank you. चला वाचा. हा, क र, क आणि र जेव्हा जोडून येतो, क ला ज र जेव्हा जोडून येतो तेव्हा काय होतं? क्र. काय? क्रो म्हणजे काय?
बैल. कुत्रा.
अरे कुत्रा तर इकडेच झाला.
उंदीर. उंदीर.
एकनाथ सांग रे.
उंदीर.
उंदीर? बाई ग बाई बाई बाई. शिवण्या, पक्षी पण कोणता?
पक्षी. कावळा.
Yes Shivanya, very good. कावळा. क्रो म्हणजे काय?
कावळा.
क्रो म्हणजे काय?
कावळा.
आता बघू पुढचं ओळखते का तुम्हाला.
कोंबडी.
हो, व्हेरी गुड. कुणी सांगितलं?
गंगाराम.
गंगारामने. Very good. हेन म्हणजे काय?
कोंबडी.
काय देते आपल्याला?
अंडी.
काय देते?
अंडी.
मग काय करतो आपण?
खातो.
कसं खातो?
मॅडम,
हा, yes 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 yes.
madam, माझी अंडी होती, अंडी. अंडी.
मग नाश्त्याला मजा असते तुमची बाबा.
मॅडम, आज अंडी पाव होते, अंडी पाव.
चला पुढे जाऊया का? चला, एकानेच सांगा. रॅट म्हणजे काय?
उंदीर.
Very good. Rat म्हणजे काय?
उंदीर.
उंदीर. आता बघा हा, आता गंमत वाचा.
क ओ क
काय वाचणार पहिले ते सांगा.
क
हा, बरोबर बरोबर.
ओ क
कॉक. कॉक म्हणजे काय? आयुष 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 आयुष,
कोंबडा.
कोंबडा कसा आवाज करतो? Cock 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 cock. चला पुढचा शब्द घेऊया. बघा,
क ओ
हा, क अ व. मग काय झालं? मध्येच नाही बोलायचं उभं राहिल्याशिवाय.
उंदीर.
अरे याला वाचन कसं करायचं ते सांगा पहिलं.
क अ व
हा, नाही, सार्थक.
को
काऊ. काऊ नाही, काऊ. काऊ म्हणजे काय बरं?
काव.
अरे
मॅडम, कावळा काव काव करतो.
अरे कावळा इकडेच झालं ना, क्रो. असं काय करतात?
मॅडम,
काऊ म्हणजे काय?
मॅडम, मॅडम, गाय गाय गाय
आपल्याला दूध देते. हा, गाय. काऊ म्हणजे काय?
गाय.
गाय. विसरून जाता. क्रोला पण कावळा म्हणतात, काऊला पण कावळा म्हणतात, कावला उंदीर म्हणतात आणि रॅटला उंदीर म्हणतात. असं चालेल का? काऊ म्हणजे काय? काऊ म्हणजे काय सांगा आता.
गाय गाय गाय.
गाय. काऊ म्हणजे काय? गाय. आता बघा हा, वाचा.
प E P
ज्यावेळेस मी तुला सांगितलं ई, ई आणि ए एकत्र येतं तेव्हा काय वाचायचं?
P A
each वाचायचं. काय वाचायचं?
E
पी.
P K O K
वाचा आता, वाचा.
P
सार्थक थांबा, सार्थक.
P को क
व्हेरी गुड. पिकॉक म्हणजे काय? काय? मोर. मोर कसा करतो? नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. शिकलं ना गाणं आपण? चला आता पुढे जाऊया आपण. वाचा.
म्हणजे पोपट.
Very good. Parrot म्हणजे काय? कसा आवाज करतो? Me too me too me too me too me too बोलतो ना? ए आणि पोपटाचा रंग काळा असतो ना? आणि चोच काळी असते का मग? हा लाल असते काय? मला वाटलं काळी असते की काय.
मॅडम, आम्ही लग्न करत तसा पोपट ना खाली होता.
अरे वा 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 वा. आता बघा पुढचं वाचा. फॉक्स म्हणजे काय? व्हेरी गुड, कोल्हा. फॉक्स म्हणजे काय? कोल्हा. आता बघा याच्याच सारखं दुसरं काहीतरी आहे सेम, फक्त अर्थ वेगळा आणि थोडं स्पेलिंग बदल. ऑक्स म्हणजे काय? Very good. Ox म्हणजे काय? बैल. ए बैल दूध देतो ना? हो, कोण कोण म्हटलं म्हणजे ते झोपलेत. बैल दूध देतो का? मग बैल कशासाठी वापरतो आपण? थांबा. शेती करायला. Very good, very nice. नांगरायला, शेती करायला. चला पुढे जाऊया.
काम करायला.
हा बघा.
व ओ ल
व्हेरी गुड शिवन्या.
वुल्फ म्हणजे काय?
लायन. लायन.
वुल्फ म्हणजे काय? कोण सांगेल? सांगितलं होतं मी मगाशी.
मोर आणि कोल्हा.
No no. अरे फॉक्स म्हणजे कोल्हा झाला ना. वुल्फ म्हणजे काय?
मोर आणि मोरीन.
लांडगा. वुल्फ म्हणजे काय? लांडगा. लक्षातच नाही ठेवत. हा, आता बघा पुढे वाचा.
D O N
don.
दोन.
डॉन.
दोन.
मैं हूँ डॉन. वाचा.
E A
क E.
K
वायचा उच्चार, या दोन्हीचा उच्चार ईच करायचा. डॉन.
की.
डॉंकी म्हणजे काय रे?
कुत्रा.
कुत्रा कसं म्हणते प्रगती तू?
मॅडम सांगू?
काय पण उत्तर देते बाबा.
मॅडम मॅडम
डॉंकी म्हणजे माकड असतं का?
मॅडम मी सांगते.
हा.
मॅडम सांगू, मोराचा सांगू? ये
अगं माझी आई वैष्णवी बाई, डॉंकी म्हणजे काय?
सांगू, मोर ना मोरी.
No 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 no.
मोराचं ना मोरीचं.
Eknath सांग रे. इकडे एकनाथ, इकडे ये.
गाढव.
बघा एकनाथनी बरोबर सांगितलं. एकनाथ काय रे डॉंकी म्हणजे?
गाढव.
ए वैष्णव माता ऐक, काय डॉंकी म्हणजे? डॉंकी म्हणजे काय?
टक्कर लावली टक्कर.
गाढव. काय गाडी? डॉंकी म्हणजे गाढव.
गाढव.
व्हेरी गुड, छान एकनाथ. बघा किती हुशार झाला आपला एकनाथ. डॉंकी म्हणजे काय?
गाढव. मॅडम, एक राहिलं मंकीचं.
गाढव. आता बघा वाचा.
म ओ न.
ए हे स्पेलिंग कशात येतं रे अजून?
इंग्लिश.
कशात येतं? कोणत्या शब्द?
O N 1.
नाही नाही नाही, ONE मध्ये नाही. हे पूर्ण ON मध्ये पण येतं, पण हे MON कशात येतं अजून सांगा बरं.
तू म्हणजे
आपण रोज लिहितो फळ्यावर. रोज म्हणजे जेव्हा तो वार असतो तेव्हा लिहितो. कोणत्या वारामध्ये येतं? आयुष,
असं म्हणजे Sunday, Monday Monday Monday.
आयुष Monday मध्ये येतं. व्हेरी गुड. बघा मन येतं का नाही मन?
मन.
हा, आता बघा पुढे वाचा, वाचा. ए नाही वाचायचं.
की ई मंकी.
हा वाचा. आता काय झालं? मंकी म्हणजे काय कोण सांगेल?
माकड. माकड.
ए ए मी तुम्हाला कधी कधी म्हणते ना माकडांनो,
हो मॅडम, मॅडम. चिमुकले बाळा.
लाडाने. हा चिमुकल्या बाळांनो, माकडांनो आहे ना.
चिमणी सांगतात
मग ऐका ऐका ऐका, मग मंकीला तुम्ही कधीच नाही विसरलं पाहिजे. मंकी म्हणजे काय?
माकड.
डॉंकी म्हणजे काय?
गाढव.
गोंगाट फार करायला लागले.
माकड गाढव.
थांबा. मंकी म्हणजे काय सावकाश सांगा. मंकी म्हणजे काय?
माकड.
असं हळूच. डॉंकी म्हणजे काय?
गाढव.
गाढव. कळलं? कशाला डॉंकी आल्यावर डॉग नाही म्हणायचं लगेच. कळलं काय? लगेच डॉग म्हणून बसतात.
मॅडम.
आता कोणता प्राणी राहिला आपला? आता थांब, हरिण पण राहिले नाही का?
हरिण.
हा वाचा चला.
D A
काय झालं? नाव वाचा पहिलं. डिअर. काय डिअर म्हणजे काय? हरिण.
मॅडम, मोराची काय ग बायको?
काय गो बायको?
बायको बायको नवरा नवरा नवरा.
Bye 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 bye. थांबा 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 थांबा, ऐका. चला इथे लिहिते स्पेलिंग.
मॅडम, लायन.
चला बोला.
र ए
झाले का रॅबिटचं? नाही.
ब ट य ई रॅबिट.
रॅबिट म्हणजे काय रे?
ससा. ससा.
ससा हो ससा की दिसतो कसा, त्याने कासवाशी पैंज लाविली.
मॅडम, लायन. ससा. मॅडम, ते आम्ही टीव्हीवर मागितलेले.
पाहिले वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली.
ये
ओ हा, ससा कसा धावतो मग झोपतो, हलून जातो.
ससा लिहिते ना कसं.
झोपायचं नाही, काम करत राहायचं सतत सतत सतत, आळस करायचा नाही.
मॅडम, आमच्याकडे, मॅडम, आमचे मॅडम, जिंकलं जाते.
कासव जिंकून जातो, हळूहळू काम करतो तो जिंकून जातो.
मॅडम, मॅडम,
हे बेटा
मॅडम, आमच्या तिकडे जसे फार आहे.
फार ससे आहे, आम्हाला एक घेऊन ये.
मॅडम, कासवाची.
चला पुढचं स्पेलिंग.
Madam, lion.
चला पुढचं. हा चला बोला.
L L E E I I L I O N.
नाही नाही वाचा ना. E येतो पण इथे आय बोलायचे आपल्याला. आता एकानेच सांगायचं लायन म्हणजे काय. निशा सांग.
Tiger. वाघ.
वाघ. वाघ.
Madam, madam, lion.
Lion म्हणजे काय?
Tiger.
अरे हा, लायन म्हणजे काय? जंगलचा राजा.
राजा. मॅडम, मी सांगलं.
हुशार आहेस तू. लायन म्हणजे सिंह, लक्षात ठेवा. आता बघा, आता वाचा.
मॅडम, मी सांगलं. T T T T. Madam, I
आणि जागा नाही पुरणार आपल्याला, इथे लिहिते. हा हा, वाचा.
T I G R. Tiger.
Tiger म्हणजे काय? एकाने सांगा.
वाघ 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 वाघ.
थांबा, एकाने सांगायचं. हा, वाघ म्हणजे काय?
सिंह.
वाघ कोण आहे?
टायगर जंगलाचा राणी. टायगर. राणी.
वाघ राणी असती का? इकडे पवित्रा, इकडे.
म्हातारा.
अरे तुम्हाला आठवतं का आपल्या तिथे ऐका बाहेर भिंतीवर चित्र आहे, त्याच्यामध्ये वाघाचं चित्र आहे.
म्हातारा.
वाघ कोण आहे आपल्या भारत देशाचा?
राज.
भारत देशाचा कोण आहे वाघ आपल्या?
राज टायगर.
जसं की आपला मोर कोण आहे तिथं दिलेला आहे.
मॅडम झेंडा.
मोर कोण आहे सांगा आपल्या भारत देशाचा?
मॅडम राष्ट्रीय.
व्हेरी गुड. इकडे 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 सार्थक, व्हेरी गुड.
राष्ट्रीय वाघ.
इकडे इकडे इकडे, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
राष्ट्रीय.
कोण आहे टायगर आपला?
राष्ट्रीय वाघ.
राष्ट्रीय वाघ नाही, वाघ एक प्राणी आहे, म्हणजे राष्ट्रीय प्राणी आहे. काय आहे?
राणी.
आणि मोर काय आहे? राष्ट्रीय पक्षी. पंख आहेत का नाही त्याला? उडतो की नाही तो? राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय प्राणी वाघ.
वाघ.
कळलं का?
मॅडम, मॅडम, मॅडमने मेरे टीव्हीत लावून दिला वाघ.
मॅडमनी लावून दिलं ना, आपल्या भिंतीवर पण लिहिलेलं आहे. चला पवित्रा, चला हे सगळे शब्द समजले का तुम्हाला?
मॅडम टीव्हीत लावून दिले हो.
वाचता येतात का? एक शब्द राहिला आपला बघा, PNG ही बोलली होती ना वैष्णवी, बोला वाचा.
P
प
E
E H H A N. बघा किती सोपे सोपे स्पेलिंग आहे. पी हेन, पी हेन म्हणजे लांडोर.
मॅडम पेन.
काय? पी हेन म्हणजे लांडोर. सगळ्यांना समजले का हे शब्द? मग आता तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय? लिहायचं आहे. पण त्याच्या पहिलं काय करतो आपण समजल्यावर? काय करतो? आपल्याला एखादा घटक समजला, आवडला तर आपण काय करतो बरं? मग आता काय कधी वाजवणार? पल्लू हसू कुठे गेले? पल्लू,
मॅडम पडू अशी म्हणत होती, सांगते आज मी सांगते घरी जाणार.
पल्लूच हसू हे झाले, गुल झाले, गुल.
मॅडम पडू अशी म्हणत होती,
हा काय बोलत होती?
सांगते मी सांगते आज सांगते घरी जा सांगते त्यांना.
म्हणून हसू गेले काय? हा काय ग, आता आपल्याला घरीच जायचं, पण 26 जानेवारी येते की नाही? आता मस्त नवीन कपडे घालायचे, झेंडा मस्तपैकी हातात घ्यायचा की नाही, गाणी बोलायची मस्त मस्त, भाषण, डान्स. ए हे बघा, तुम्हाला किती वेळा सांगितले, ही चांगली सवय आहे का? ही चांगली सवय आहे का? बघा आपला शिस्त मंत्री रुस्तमनी कसे हात केले तसे हात करा सगळ्यांनी. खाली बसा, खाली खाली बसूनच, खाली बसूनच.
मॅडम आमचे ते झेंड्याला ये झेंड्याला ना
फराक नाही बोलायचं, फ्रॉक बोलायचं, फ्रॉक. बघ, रुमाल नाही खायचा गणिशा. झेंड्याला शाळेचे कपडे घालायचे, शाळेचे कपडे घालायचे छान स्वच्छ धुतलेले. चला, परत एकदा जोरात टाळ्या.